नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त अशी पालक पुरीची रेसिपी शेअर करणार आहे. खायलाही टेस्टी, क्रिस्पी, खुसखुशीत अशी पालक पुरी आज आपण बनवणार आहोत. अगदी कमी वेळेत टेस्टी अशी आपली पुरी तयार होणार आहेत आणि करायला तर खूपच सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी आपल्याला पालक घ्यायचे आहे. पालक ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. पालक आपण बॉईल करून घेणार नाहीत, डायरेक्ट आपण मिक्सरला दळणार आहेत, त्यामुळे त्यातली पोषण तत्वेही निघून जात नाही. बॉईल केल्याने पालकातली जीवनसत्वे हे निघून जातात. या ठिकाणी मी कोथिंबीर घेतली आहे, हिरवी मिरची, लसूण आणि एक चमचा जिरे हे मिक्सरला मी बारीक वाटून घेणार आहेत. कोथिंबीर घालणं हे ऑप्शनल आहे, पण कोथिंबीरीनेही आपल्या पुरीला टेस्टही छान येते. वाटून झाल्यानंतर आपण त्याच मिक्सरच्या भांड्यात पालकही मिक्सरला फिरवून घेणार आहोत. पालक ही जर दळल्या जात नसेल तर तुम्ही अगदी थोडं पाणी यामध्ये घालू शकता आणि बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाच ते सहा चमचे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. जवळजवळ अर्धी वाटी बेसन मी या ठिकाणी वापरलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी ओवा घालून घेत आहे. एक छोटा चमचा आपल्याला ओवा घालायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण पांढरे तीळ घालून घेणार आहोत. तिळीने ही पुरी खूप छान टेस्टी लागते आणि दिसायलाही छान दिसते. चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण मिरची, लसूण, कोथिंबीरीचं वाटण केलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पालक प्युरी घालून घेणार आहोत. बघा रंग किती हिरवागार आलेला आहे. जर आपण पालक बॉईल करून घेतली असती तर आपल्या पालकाला असा रंग येत नाही, त्यामुळे तुम्ही पालक ही बॉईल करू नका, डायरेक्ट मिक्सरला दळून घ्या. त्यानंतर आपल्याला यामध्येच पीठ हे जेवढं पीठ बसेल तेवढं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त वरचं पाणी आपल्याला वापरायचं नाही, जर लागलंच तर अगदी थोडं पाणी आपल्याला वापरायचं आहे. शक्यतो पालकच्या मिश्रणातच आपल्याला पीठ मळायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण छोटे छोटे गोळे करून पुऱ्या लाटून घेणार आहोत. पुरीचा आकार तुम्हाला केवढा ठेवायचा हे तुमच्यावर आहे. या ठिकाणी तुम्ही जर लहान मुलांना बनवून देत असाल टिफिनला तर या ठिकाणी तुम्ही पुरीला वेगवेगळे शेपही देऊ शकता, स्टारचा आकार बनवूनही मुलांना देऊ शकता, मुलंही आवडीने खातात. त्यानंतर आपण मीडियम गॅसवर आपण ही पुरी तळून घेणार आहोत. मुलांना टिफिनला देण्यासाठीही खूप टेस्टी अशी पुरी आहे आणि हेल्दीही आहे. ज्यावेळेस तुम्हाला टिफिनला काय बनवा सुचत नसेल त्यावेळेस तुम्ही अशा पुऱ्या बनवून देऊ शकता. या निमित्ताने आपल्या मुलांच्या पोटात पालकही जाते. शक्यतो मुलं पालकची भाजी खायला कंटाळा करतात.
घाईच्या वेळेतही तुम्ही हे बनवून ठेवू शकता, कारण ज्यावेळेस तुम्हाला सकाळी जर मुलांना टिफिनला द्यायचं असेल तर तुम्ही रात्रीच हे पीठ भिजवून ठेवलं फ्रीजमध्ये हवाबंद डब्यात, तर सकाळी उठून फक्त पुऱ्या लाटून तळून घ्यायच्या आहे आणि मुलांचा टिफिन तयार झाला. बघा आपली पुरी किती छान अशी तळून झालेली आहे. मस्त अशी खुसखुशीत पुरी आपली तळली आहे. दिसायलाही किती छान दिसत आहे, रंगही किती छान आलेला आहे. अशाच प्रकारे मी दुसरी पुरी लाटून घेत आहे. मीडियम गॅसवर आपल्याला पुऱ्या ह्या तळायच्या आहेत. मग आपली दुसरी पुरी तळून झालेली आहे. मस्त अशा पुऱ्या फुगत आहे. जर पुरी तुम्ही थोडीशी जाडसर ठेवली तर टम्म अशा पुऱ्या फुगता आणि जर पुरी तुम्ही जास्त पातळ केली तर पुरी ही फुगत नाही, पण पुरी तशीही पुरी खायला खूप टेस्टी लागते, क्रिस्पी अशी पुरी लागते. आपल्या पुऱ्या ह्या तळून झालेल्या आहे, रंगही छान आलेला आहे. मस्त अशा खुसखुशीत पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहे. अगदी करायला सोप्या आहे. घाईच्या वेळेतही तुम्ही हे बनवू शकता, प्रवासातही तुम्ही हे नेऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा.